भारताच्या राजकारणात सतत काही ना काही चालू असतंच. आताही एक नवं वादळ उठलंय आणि त्याचं केंद्र बनलंय नॅशनल हेराल्ड, स्वातंत्र्य लढ्यातील तेजस्वी वारसा असलेलं एक वृत्तपत्र. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी 1938 मध्ये सुरू केलेलं हे वृत्तपत्र आता एका मोठ्या वादाच्या भोवऱ्यात सापडलंय. 9 एप्रिल 2025 रोजी ईडीने दिल्लीच्या राऊत अव्हेन्यू कोर्टात काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांवर म्हणजेच soniya gandhi आणि rahul gandhi यांच्यावर चार्जशीट दाखल केली. त्याच्यावर असा आरोप आहे की त्यांनी कोट्यावधींच्या मालमत्तांवर बेकायदेशीर ताबा मिळवण्यासाठी आर्थिक फसवणुकीचं जाळं विणलंय. 2014 मध्ये सुरू झालेली ही लढाई आता कायदेशीर आणि राजकीय युद्धात परिवर्तित झाली आहे. काँग्रेस हे प्रकरण राजकीय सूडबुद्धीचं म्हणतं, तर भाजप याला भ्रष्टाचाराविरुद्धची कारवाई म्हणतं. आपण आज जाणून घेऊ काय आहे ही सत्ता, संपत्ती आणि राजकारणाची कहाणी जी संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेते. नमस्कार, मी स्वामिनी, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. या प्रकरणाला आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला जरा मागं जावं लागेल. ही गोष्ट सुरू होते नॅशनल हेराल्ड या वृत्तपत्रापासून. 1938 मध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी स्वातंत्र्य लढ्याला बळ देण्यासाठी हे वृत्तपत्र सुरू केलं. असोसिएटेड जनरल लिमिटेड या कंपनीमार्फत नॅशनल हेराल्ड सोबतच कौमी आवाज उर्दू आणि नवजीवन हिंदी ही वृत्तपत्र चालवली जात होती. पण 2008 पर्यंत आर्थिक संकटामुळे ही वृत्तपत्र बंद पडली. AJL वर तब्बल 90.21 कोटी रुपयांचं कर्ज थकीत झालं, जे काँग्रेस पक्षाने दिलं होतं. इथेच कथेत नवा ट्विस्ट येतो. 2010 मध्ये यंग इंडियन प्रायव्हेट लिमिटेड म्हणजेच YIL नावाची कंपनी स्थापन झाली, ज्यामध्ये soniya gandhi आणि rahul gandhi यांचा प्रत्येकी 38% हिस्सा होता. काँग्रेसने AJL ला दिलेलं 90.21 कोटींचं कर्ज इक्विटी शेअरमध्ये बदललं गेलं आणि हे शेअर्स अवघ्या 50 लाखांना YIL ला दिले गेले. यामुळे AJL च्या मालमत्ता, ज्यांची किंमत 2000 कोटींहून अधिक होती, ज्यात दिल्लीतील प्रसिद्ध नॅशनल हेराल्ड हाऊसचाही समावेश आहे, त्या YIL च्या ताब्यात गेल्या. ईडीच्या मते हा व्यवहार म्हणजे आर्थिक गैरव्यवहाराचं एक मोठं षडयंत्र होतं. या प्रकरणाचा खरा वाद 2014 मध्ये उफाळला, जेव्हा भाजप नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी दिल्लीच्या पटियाला हाऊस कोर्टात तक्रार दाखल केली. त्यांनी सोनिया, राहुल आणि काँग्रेसच्या इतर नेत्यांवर YIL च्या माध्यमातून मालमत्तांवर बेकायदेशीर ताबा मिळवण्याचा आरोप केला. ईडीने याची दखल घेतली आणि एप्रिल 2025 मध्ये त्यांनी soniya gandhi, rahul gandhi, सॅम पित्रोदा, सुमन दुबे, YIL, डोटेक्स कंपनीच्या सुनील भंडारी यांच्यावर चार्जशीट दाखल केली. ईडीचं म्हणणं आहे की YIL ही ना नफा कंपनी असली तरी तिने कधीच कोणतंही धर्मादाय काम केलं नाही. उलट 18 कोटींच्या बनावट देणग्या, 28 कोटींचं बनावट भाडं आणि 29 कोटींच्या जाहिरातींद्वारे आर्थिक फसवणूक झाली. या मालमत्तांची मार्केट व्हॅल्यू आता 5000 कोटींवर पोहोचली आहे, असं ईडी सांगते. आणि आता कायदेशीर लढाई तापली आहे. 2022 मध्ये ईडीने सोनियांची 11 तास आणि rahul gandhi यांची 40 तास चौकशी केली. YILचं कामकाज, काँग्रेसचं कर्ज आणि मालमत्तांचे गैरव्यवहार यावर प्रश्नांचा भडीमार झाला.
Prevention of Money Laundering Act अंतर्गत दाखल ही चार्जशीट दोषी ठरल्यास 7 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा ठोठावू शकते. 15 एप्रिल 2025 रोजी कोर्टाने चार्जशीट स्वीकारली आणि पुढील सुनावणीसाठी 25 एप्रिल 2025 ही तारीख निश्चित केली गेली. पण ही केवळ कायदेशीर लढाई नाही, तर राजकीय रणधुमाळी आहे. काँग्रेसने या कारवाईला राजकीय सूडबुद्धी आणि राज्य प्रायोजित गुन्हा असं म्हटलंय. जयराम रमेश यांनी एक्सवर लिहिलं, नॅशनल हेराल्डच्या मालमत्ता जप्त करणं हा कायद्याच्या नावाखालील गुन्हा आहे. सोनिया आणि राहुल यांच्यावर चार्जशीट हे पंतप्रधानांचं सुडाचं राजकारण आहे. सुप्रिया श्रीनेट यांनीही हा खटला बनावट असल्याचं सांगितलं. दुसरीकडे मात्र भाजपचे शहजाद पुनावाला म्हणाले, ज्यांनी भ्रष्टाचार आणि लूट केली त्यांना आता जबाब द्यावा लागेल. ईडी म्हणजे आता दरोडेखोरांचा हक्क नाही. जनतेची मालमत्ता ताब्यात घेऊन काँग्रेस नेते बळीचा बकरा बनत आहेत. आता हे सगळं समजून घेतल्यावर कळतं की या प्रकरणाची मुळं खोलवर रुजली आहेत. 2013 मध्ये स्वामी यांनी तक्रार दाखल केली. 2016 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने सोनिया राहुल यांना कोर्टात हजर राहण्यापासून सूट दिली. नोव्हेंबर 2023 मध्ये ईडीने 751 कोटींच्या मालमत्ता जप्त केल्या आणि एप्रिल 2025 मध्ये 661 कोटींच्या मालमत्तांवर ताबा घेण्याची प्रक्रिया सुरू केली. आणि आता 25 एप्रिल 2025 रोजी पुढील सुनावणी होईल, जिथे कोर्ट चार्जशीटवर निर्णय घेईल. तसंच स्वामी यांच्या तक्रारीवर 2 ऑगस्ट 2025 रोजी सुनावणी होणार आहे. हे प्रकरण अजून संपलेलं नाही. सोनिया आणि राहुल आपलं नाव साफ करतील की ईडीचे आरोप सिद्ध होतील, हे आपल्याला आता येत्या काळातच कळेल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण आणि इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की सबस्क्राईब करा.